बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. अयोध्येमध्ये 22 जानेवारी रोजी होणाऱ्या प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी Kolhapur हून जाणाऱ्या अक्षता कलशाचं करवीर तालुक्यातील पिरवाडीमध्ये ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत झालं. रथातून भव्य मिरवणूक काढत गावकऱ्यांनी कलशाचं स्वागत केलं. तसंच प्रभू रामचंद्रांच्या जयघोषानं गाव दुमदुमलं. अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती प्रतिष्ठापनानिमित्त देशातील गावागावांमध्ये पूजनासाठी अक्षता कलश पाठवण्यात आलाय. या अक्षता कलशाचं करवीर तालुक्यातील पिरवाडी इथं मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत झालं. मिरवणुकीवेळी गावातील मुख्य रस्त्यावर रांगोळी, फुलांच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. तसंच पारंपरिक वाद्य, ढोल, ताशा, भजन, दिंडीमध्ये हनुमान मंदिरात या कलशाचं पूजन करण्यात आलं. यावेळी श्री प्रभू रामचंद्रांच्या जयघोषानं भक्तिमय वातावरणानं परिसर दुमदुमला होता. या कार्यक्रमाला करवीर भाजपा मागासवर्गीय संघटनेचे अध्यक्ष सरदार हराळे, सरपंच शुभांगी मिठारी, उपसरपंच यशवंत सातपुते, तंटामुक्तीचे अध्यक्ष शहाजी लाड, जितेंद्र जाधव, सूर्यकांत लाड, दिलीप लाड, ग्रामसेवक संदीप पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.